Hi, hello, welcome to new blog. रघुवीरच्या स्कूलमध्ये आहे आनंदनगरी, त्यासाठी बनवले आहेत वडापाव. वडापाव आणि कपकेक ठेवणार आहे. 50 वडापाव बनवले आहे. चला स्कूलला जाऊया. सगळे मुलं आले होते स्कूलमध्ये. चला आपला पण स्टॉल लावून घेऊया. रघुवीरची आजी स्टॉल लावत आहे. सगळे आपापला स्टॉल लावत आहेत. सगळ्यांनी वेगवेगळं आणले आहे. कुरकुरे.
हाय, की काय काय आहे तुमच्याकडं? कपकेक, वडापाव. वडापाव आहे का? चटणी बघू. वडापाव कसला आहे? हा, छान आहे की. चटणी, शेव आहे का? भजी आहेत का? वा वा वा, भजी पण आहे की. छान बनवले की. किती रुपयाला आहे?
400 रुपये.
400? अरे बापरे, 400ला नाही.
इथं होते.
10 रुपीज.
नाही, 400 रुपये.
400 महाग होतोय हो लय. 10 रुपीजला द्या.
नाही, एवढंच.
10ला द्या ना. हा, 10 रुपीजला द्या.
एकच देऊ ना?
हा.
एकच.
एक वडापाव बनवता का?
हीच आहे वडापाव.
हा.
दोन द्यायचे ना?
बनवा. याच्यात ठेवा. वडा देऊ का काढून तुम्हाला?
नको.
चटणी नका लावू, तिखट लय होईल. हा, हे घ्या वडा. आणि थोडी शेव टाकता का त्याच्यात?
शेव.
थांबा, सांडू तर शेव तुम्ही, मी काढून देते तुम्हाला.
बाबा, बस बस.
आणि एक मिरची टाका.
थोड्या वेळ हे चाकू घेते का थोड्या वेळ? काय यांच्याकडे?
चाकू नाही, चमचा पाहिजे. हा, झालं का?
झालं.
ओके. किती रुपयाला? 10 रुपयेच ना?
हा, 10 रुपये.
Okay, thank you.
ही द्यायचं.
दिसतंय का?
हा.
तू इकडून घे, इकडून सांग.
नाही असंच असतंय.
तेलकट नाही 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 मोठे चटणी ला भजे 10 रुपयाला, केक 10 रुपयाला असं सांगायचं.
हा हा.
हे भजे 10 रुपयाला.
भजे 10 रुपयाला, केक 10 रुपयाला.
हा, बर.
हा
चटणी आहे ना?
आहे.
द्या एक, द्या प्लेट. वय भजीची एक प्लेट द्या.
घ्या ती प्लेट भजी.
शेव टाकून द्या त्याच्यावर.
शेव.
चटणी पण टाक.
हे चटणी टाकू का?
हे
चमचा कुठे आहे ह्याच्यात?
हे काय इथं
आता 100.
कॅमेरा आहे का?
कॅमेरा आहे का?
आहे.
हा हा.
10 रुपयाला.
10 रुपये, 10.
काका वडापाव 10 रुपयाला म्हण. तू म्हण की काका वडापाव 10 रुपयाला म्हण ना. काका वडापाव 10 रुपयाला.
काका वडापाव 10 रुपयाला.
10ला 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 म्हण. 10ला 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 वडापाव 10ला, भजे 10ला म्हण.
10ला.
हा.
म्हण वाटी केक 10ला,
भजे 10ला.
हा.
वडापाव 10ला,
वडापाव 10ला.
केक 10ला, 10ला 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 म्हण.
हा.
वडापाव 10ला, वडापाव 10ला, वडापाव 10ला, गरम वडापाव 10ला, गरम वडापाव 10ला, गरम वडापाव 10ला, गरम वडापाव 10ला, वाटी केक 10ला, भजे 10ला, गरम वडापाव 10ला.
हा, गरम गरम वडापाव. असंच पाहिजे तर विकलं जातं आपल्याला, बरोबर आहे.
10ला 10ला,
हा.
गरम वडापाव 10ला.
अजून पाहिजे काही?
थांबा थांबा, बघू दे. बस झालं. जरा पाहिजे
भजे शंभर भजे.
ना, भजी घेतली की अजून घ्यायची? अजून वडापाव द्या. बस, अजून घ्यायचं. अजून वडापाव द्या. भजी बस काय?
गोंधळ करू नको.
बरोबर द्या, बरोबर.
ते फास्ट.
उभार पिल्लू, अरे ते नाही कॅन्डी आणली. ती कसं लेकरू उभारलं बघ.
दोन घे, दोन घे, दोन घे. काय आहे तुमच्याकडं?
इडली डोसा.
इडली डोसा बघू. हा, कितीला आहे?
10ला.
थांबा, परत देते मी घ्यायला, शूट करायला. ए, पेरू कितीला आहे? पेरू कितीला आहे?
हात खाली कर तोंडाचा. 10ला 2 म्हण. 10ला 2.
10ला 2.
हात काढ तोंडातला.
बर, परत तिथे घ्यायला. तुझी मेथीची भाजी कितीला आहे? 10ला एक. लिंबू कितीला आहे?
10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक का पूर्ण सगळेच का 10ला एक? हा, कितीला आहे? काय 10ला? हे का 10 आहे? आणि हे 10ला आहे. कितीला आहे? काय काय
बंद आहे म्हणून सांगितलं, ते संपाय म्हणलं तिकडं.
हा?
परत येते हा घ्यायला. ए, कितीला आहे पपई?
पपई 20 रुपयाला.
20 रुपये. आणि लिंब?
लिंब 10 रुपयाला 5.
हा. ए, तुझे लिंब कितीला आहे? तुझे कितीला आहे? 10 रुपयाला. तुझ्या काय काय? हा, कितीला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला. कितीला आहे गाजर?
10 रुपये पाव किलो.
10 रुपये पाव किलो. आणि हे चॉकलेट, बिस्किट?
1 रुपयाला एक चॉकलेट.
कितीला? 1 रुपयाला एक बिस्किट.
बिस्किट कितीला आहे? नीट सांगायचं, बिस्किट कितीला आहे? 5 म्हणायचे.
5 रुपयाला. आणि हे 1 रुपयाला चॉकलेट. आणि तुझं चिवडा कितीला आहे?
10ला.
10 रुपयाला एक. Very good. कितीला आहे हे? ती सगळे 10 रुपयाला.
नाही, मेथी 10 रुपयाला, ककडी 50 रुपयाला आणि
हा.
आणि हे कसं? 20 रुपये. आणि हे?
कार्तिक, कितीला आहे? काय काय आहे तुझ्याकडं? मिरची, वांगे, टमाटे, कणीस. हे कितीला? हा. हाय कर, आज कर. हे कुणाचं आहे?
प्रणवी, प्रणवी काहीतरी घ्यायला आम्हाला.
कितीला आहे?
सांग, 10ला सांग की.
हे 5 रुपयाला काय?
हा.
सोनपापडी.
सोनपापडी 5ला एक.
5ला एक. वा वा.
मनुका 10ला एक.
वा वा. इथला स्टॉल वाला कुठे गेलाय? सोना कितीला आहे? हा? वडापाव आहे.
आणि वाटकी काय भजे संपले, भजे होते. काय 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 बरं नाही, बरं नाही.
वडापाव आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. हा, इकडे बाय.